मला काही लोक भेटायला दोन लोक त्यांची नावंची नावं फक्ते हे आता माझ्याकडे नाही आहेत मी त्याचं लक्ष दिलं नाही दिलं नाही आणि त्या निर्णया सांगितलं की महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागा आहेत आम्ही तुम्हाला एकशे सात जागा निवडून येण्याची गॅरंटी देते मला आश्चर्य आणि स्वतः सांगायचं म्हणजे त्यांनी जरी सांगितलं गॅरंटीचं तरी तरी निवडणूक आयोग या संस्थेच्या संबंध संस्थेच्या संबंधी माझ्या मनात काही संख्येची स्थिती नव्हती आणि म्हणून असे लोक भेटत असतात म्हणून त्यांच्याकडे मी त्यावर दुर्लक्ष केलं आणि ते झाल्याच्या नंतर त्या लोकांशी आणि राहुल गांधी यांची मी माहीत गांधी दिलून दिली त्या लोकांना जे काही म्हणायचं होतं ते राहुल गांधींच्या समोर म्हणलं आणि राहुल गांधींच्या माध्यमात या कामात सफल व्यक्ती कामात सफल व्यक्त जीव नाही हा आपला रस्ता नाही आपण लोकांच्याकडे जाऊन लोकांचा फाशी हा निर्णय आम्ही घेतला आणि त्याकर दिल्लीमध्ये राहुल गांधी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याला मी हजर होतो पहिल्यांदा एक गोष्ट सांगायची की मी कालपासून बसतोय की उद्धव ठाकरे हे होते ते कुठे वसले होते याच्यावरून स्वतःच लक्ष तसं जे प्रेझेंटेशन होत ते पॉवर पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन हे होत आणि జెజెంటేషన్ వగా జీ వసో తన ఈ స్వతీక అబ్జు ఫేస్ ట్రాన్స్ఫర్ अतिशय कष्ट करून वेळेस दिवसाची तयारी करून सखोल अभ्यास करून त्या ठिकाणी बांधलेली असते त्याच्यामध्ये तीन चार गोष्टी आल्यात एक काही एका गावामधलं एक घर एक, एक व्यक्ती राहते आणि तिथे चाळीस लोकांनी मतदान केलेलं आहे असे अनेक उदाहरणं હિગાણીવી અને તીધા નિશ્ચિત આધાર હા દાખવ આજ નિવુક આયોગાનેરો વેલ દસ પણ રાહુલ ગાંધીના નિમંત્રણ દેલ અને તે નિમંત્રણ દેતા તેને એક દેશ આપ निवडणूक आयोग ही स्वतंत्र संस्था आहे जे काही राहुल गांधी सांगितलं की होताना ही शपथ घेतलेली आहे त्याच्या वेगळी शपथ घ्यायची गरज नाही आणि हा आग्रह इलेक्शन कमिशन करतोय दोष योग्य नाही असं माझ्या सरकारचं म्हणत पण हे जे काही प्रेझेंटेशन असतं त्याच्यात सखोल जाण्याची गरज आहे समन या संसदीय लोकशाही पद्धतीच्या संबंधी लोकांच्यामध्ये सरकार निर्माण होणं हे योग्य नाही आणि त्यामुळं ह्याची सखोल चौकशी ही झाली पाहिजे दूध का दूध पाणी का पाणी हे स्वच्छ झालं पाहिजे हा आमचा आग्रह आहे

आक्षेप घेतल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टी मुख्यमंत्री यांनी कार्य काय मला समजू शकत नाही आम्हाला उत्तर आहे ते निवडणूक आहे हवंय कोणा करून नाही निवडणूक आयोगाने पत्रकार परिषदेनंतर आम्ही काही स्वच्छ बसणार याचा निकाल घ्यावा लागेल आमची माहिती चुकीची असेल ते देशाला सांगितलं पाहिजे आणि आम्ही सांगितलं पाहिजे की आमची मानची चुकीची पण नसेल तर स्वच्छ होतं हे यायला पाहिजे आणि म्हणून उद्याच्या सोमवारी संसदेचे जे आमच्या सगळे सरकारले आहेत

अद्याप चर्चा केलेली नाही आणि त्यामुळे एखाद्या पक्षाने काही मत मांडली असतील तर त्यासंबंधी आम्ही भाषा करू शकत चर्चा करून एक वर्षाचा चर्चा येईल का हे फैस करणार अमित साथी का ऐसा कहना है कि जो घुसपैठी है बाहर के नागरिक है उनके वोटर लिस्ट के नाम डिलीट किया जा रहा है जो कि बिहार मध्य प्रदेश छत्तीसगढ़ की जो बातचीत की जा रही है तो घुसपैठियों का वोट हटाया जा रहा है इसीलिए इंडी गठबंधन को तकलीफ हो रही है बात ऐसी है कि राहुल गांधी ने जो प्रेस कॉन्फ्रेंस दी वहाँ कर्नाटक के रूप से कर्नाटक के होते थे महार के होते और एक राज्य के होते वहाँ चुनाव नहीं है वहाँ की स्थिति के बारे में कोई समस्या किसी ने उठाई नहीं थी मगर इसका पूरा सही करके लोगों के सामने ये सब बातें रखने के बाद गृहमंत्री की जिम्मेदारी थी कि इसका जवाब देना और उन्होंने ये इशू अन्य जगह पर डायवर्स करने की Oh sí, sí.